श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 13 मे 2024, वैशाख शुक्ल षष्ठी. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुनर्वसू नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींना देखील आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. व्यापार आणि व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान संमिश्र लाभाचं आहे. आज आर्थिक आवक वाढलेली असेल, परंतु त्याचबरोबर खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आज भावंडांचं आणि नातेवाईकांचं सहकार्य लाभेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आजचं ग्रहमान हे व्यवसायामध्ये मोठी प्रगती करणार आहे, परंतु खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे. कमोडिटी मार्केट शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज व्यवसाय कामानिमित्त तुमचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. कुटुंबासमवेत तुम्ही सहलीचे बेत आखू शकाल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता आणि सामाजिक प्रतिष्ठा देणार आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायामध्ये तुम्ही नवीन योजना राबवू शकाल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आज तुमचा कामाचा दबदबा वाढेल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. आज आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. त्याचबरोबर आज तुम्हाला व्यवसायामध्ये स्थिरता प्राप्त होईल. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी, सहकाऱ्यांशी आणि कारखानदारांनी कामगारांसोबतचे मतभेद टाळावेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला नवीन योजना राबवता येतील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक उत्तम राहील.